कडक उन्हामुळे तुमच्या घरची तुळससुद्धा वाळून, सुकून किंवा कोमेजून जात असेल तर ही तुळस भर उन्हातही टवटवीत राहण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. असं म्हणतात, घरात तुळस असणं आणि दिवसेंदिवस ती बहरत जाणं सौभाग्य, आरोग्य आणि घरातील सुखाचं प्रतीक असतं. पण जर तुमच्या घरात लावलेली तुळस पुन्हा पुन्हा सुकत असेल, कोमेजत असेल तर घाबरून जाऊ नये. ही तुळस हिरवीगार आणि टवटवीत ठेवण्यासाठी काय करावं? तर तुळशीचं रोप सुकण्यामागे अनेक कारणं असू शकतात. यामध्ये प्रामुख्यानं जास्त पाणी देणं, खत घालणं आणि कमी सूर्यप्रकाश मिळणं समाविष्ट आहे. याशिवाय तुळशीचं रोपही किडीमुळे सुद्धा सुकायला लागतं. सुकलेली तुळस पुन्हा टवटवीत कशी करावी? तर तुळस टवटवीत होण्याची शक्यता जास्त असते तेव्हा त्याच्या देठात ताजेपणा शिल्लक असतो. अशा परिस्थितीत तुळशीचं रोप पुन्हा टवटवीत करण्यासाठी आपण शेण आणि कडुलिंबाची पानं वापरू शकता, पण त्याचा वापर खास पद्धतीनं करावा लागतो. त्यासाठी आधी शेणखत वाळवावं, नंतर त्याची पावडर करून रोपाच्या मातीत टाकावी. कडुलिंबाची पानं व्यवस्थित वाळवून त्याची पावडर बनवून मातीत टाकावी. अशा स्थितीत पौष्टिक द्रव्ये झाडाच्या मुळापर्यंत पोहोचतात आणि मग तुळस टवटवीत होते आणि ती बहराला सुद्धा लागते. धार्मिक आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातून तुळशीची वनस्पती ही अत्यंत महत्त्वाची मानली गेली. हिंदू मान्यतेनुसार तुळशीला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. मान्यतेनुसार हे रोप घरात लावल्यानं साधकाला आणि त्याच्या कुटुंबावर देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते असं म्हणतात. मात्र तुळशी ही वनस्पती केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाची नाही, तर त्यात अनेक औषधी गुणधर्मही आढळतात. वर्षानुवर्ष घराघरात तुळशीची पूजा केली जात आहे आणि आजारांचा संसर्ग टाळण्यासाठी त्याची पानं औषधी म्हणून वापरली जात आहे. अशा परिस्थितीत साधारणपणे प्रत्येकाच्या घरात हे तुळशीचं रोप पाहायला मिळतं. मात्र तुळशीचं रोप वाळणं हे अत्यंत अशुभ मानलं जातं. आता हिंदू धर्मानुसार तुळशी सुकल्यावर काही अशुभ चिन्ह सुद्धा आढळू शकतात. तर या उलट ज्या घरात हिरवीगार तुळस किंवा हिरवगार तुळशीचं रोप असतं तिथे दारिद्र्य कधीच येत नाही असं म्हणतात. त्याचबरोबर तुळशीचं रोप सुकणं अशुभ मानलं जातं. अशा परिस्थितीत तुळशी सुकल्यावर माणसाला कोणते परिणाम दिसू शकतात आणि त्यासाठी कोणते उपाय करावेत हेही जाणून घेऊया. असं मानलं जातं की जेव्हाही तुळशीचं रोप अचानक सुकायला लागतं तेव्हा ते घरामध्ये नकारात्मकतेचे किंवा वाईट ऊर्जेचे प्रतीक असू शकतात. या सर्व कारणामुळे घरात विनाकारण भांडणं वाढू शकतात.
शिवाय असेही मानलं जातं की ज्या घरात वाढलेली तुळस किंवा वाढलेलं तुळशीचं रोप असतं त्या घरात देवी लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. त्याचवेळी काही समजुतीनुसार तुळशीचं रोप वारंवार कोमेजून जात असेल तर हे घरात येऊ घातलेल्या आपत्ती किंवा दुर्दैवांचा एक इशारा असतो. म्हणून वास्तुशास्त्रानुसार असं मानलं जातं की तुळशीचं रोप सुकल्यानंतर ते उपटून वाहणाऱ्या पाण्यात सोडून द्यावं. त्यानंतर त्याच भांड्यात तुळशीचं दुसरं रोप लावावं. आता तुळस असलेल्या भांड्यात तुळशीच्या जागी दुसरं कोणतंही रोप लावू नये असं सुद्धा सांगितलं जातं. तुम्ही जरी हे तुळशीचं रोप लगेचच लावत नसाल तरी दररोज त्या भांड्याची पूजा करत राहावी असा सल्ला सुद्धा देण्यात येतो. आता सुकलेल्या तुळशीची काळजी कशी घ्यावी, तर सुकलेली झाडं कधीही इकडे तिकडे टाकू नये असं म्हणतात. त्याचबरोबर सूर्यग्रहण, पौर्णिमा, अमावस्या, एकादशी आणि रविवारी वाळलेल्या तुळशीचं रोप कधीही उपटू नये. याशिवाय सूतक काळात आणि पितृपक्षात तुळशीचं रोप उपटणं सुद्धा निषिद्ध मानलं गेलंय. मात्र आपल्याला हवं असल्यास ही तुळस जर वाळली असेल तर तुळशीची वाळलेली पानं आणि लाकडाचा वापर केला जाऊ शकतो. आता नियमित दररोज किंवा तुळशी वाळू नये यासाठी कोणती काळजी घ्यावी, तर आपल्याला आपल्या घरात तुळशीचं रोप नेहमी टवटवीत पाहायचं असेल तर त्यात खूप नियंत्रित प्रमाणात पाणी टाकावं. म्हणजेच कुंडीची माती ही पूर्णपणे कोरडी होईपर्यंत रोपाला पाणी देऊ नये. पावसाळ्यात झाडाला पाणी देण्याचं प्रमाण आणखी कमी असावं. याचबरोबर हे तुळशीचं रोप लावण्याची योग्य ठिकाण सुद्धा महत्त्वाचं ठरतं. सूर्यप्रकाशात तुळशीची वाढ लवकर होते. त्याच्या चांगल्या वाढीसाठी सहा ते आठ तास सूर्यप्रकाश लागतो. अशा परिस्थितीत तुळस मोकळ्या जागेत लावावी, जेणेकरून तिला सर्व गोष्टी मिळतील. मात्र तुळशीची वाढ चांगली होण्यासाठी तुळशीला आलेली मंजिरी ही फार दिवस ठेवू नये. ती खुडून किंवा तिचा चुरा पुन्हा कुंडीतल्या मातीत टाकून द्यावा. मंजिरी खुडल्यामुळे आणि वरवरची पानं अलगद तोडल्यामुळे तुळशी अधिकाधिक बहरते आणि फोफावते सुद्धा असं सांगितलं जातं. शिवाय तुळशीच्या रोपात दर पंधरा दिवसांनी आंबट दह्याचं पाणी टाकावं. त्यामुळे सुद्धा तुळशीला आवश्यक जीवनमूल्य मिळतात आणि ती पुनर्जीवित होते आणि टवटवीत दिसू लागते. त्यामुळे पुढच्या वेळी जर आंबट झालेलं दही तुमच्याकडे असेल तर ते फेकून न देता त्यात पाणी घालून ते तुळशीला नक्की घाला, म्हणजे तुमची तुळस आणखी बहरून येईल. शिवाय तुळशीचं रोप हे हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आहे आणि ते पूजनीय मानले जातं. ही वनस्पती औषधी गुणधर्मांनीही परिपूर्ण आहे. त्यामुळेच तुळशीचं रोप जवळपास प्रत्येक अंगणात असतं. मात्र व्यग्र दिनचर्येमुळे अनेकदा तुळशीची योग्य काळजी घेता येत नाही, त्यामुळे रोप सुकायला लागतं. इतकंच नाही तर काही वेळा तुळशीवर कीडही लागतं, त्यामुळे हळूहळू संपूर्ण रोप खराब होतं. अशा परिस्थितीत या वनस्पतीची योग्य काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि यासाठी बरेच जण बाजारातून कीटकनाशक आणतात आणि ते रोपांवर फवारणी करतात. मात्र असं करू नये असंही म्हणतात. तर घरात असलेले कडुलिंबाचं तेलही यासाठी वापरलं जाऊ शकतं, मात्र त्याचा योग्य पद्धतीनं वापर करणंही तितकंच गरजेचं आहे.
आता तुळशीच्या रोपाला जर कडुलिंबाचं तेल घालायचं असेल तर ते कसं घालावं आणि त्याने काय होतं? तर वास्तविकता कडुलिंबाचं तेल हे झाडावरील कीटकांपासून मुक्त होण्याचं काम करतं. काही लोक बाजारातून कीटकनाशकं आणतात आणि त्याची झाडावर फवारणी करतात, ज्यामुळे तुळशीची पानं इतर कशासाठीही आपण वापरू शकत नाही. रसायन असलेले कीटकनाशक फवारण्याऐवजी तुळशीच्या रोपावरील किडे दूर करण्यासाठी कडुलिंबाचं तेल वापरणं अतिशय चांगलं मानलं जातं. हे कीटकनाशकांविरुद्ध प्रभावी प्रतिबंधक म्हणून कार्य करतं. याशिवाय तुळशीच्या पानांमध्ये कोणतीही रासायनिक क्रिया होत नाही. मात्र हे कडुलिंबाचं तेल तुळशीच्या रोपात कोणत्या पद्धतीनं वापरणं चांगलं आहे? तर तुळशीच्या झाडावर कडुलिंबाचं तेल फवारण्यासाठी एखादी स्प्रे बॉटल तयार करावी आणि त्यासाठी एका भांड्यात एक लिटर पाणी घ्यावं आणि त्यात दोन चमचे कडुलिंबाचं तेल घालावं. नंतर चमचाच्या मदतीनं ते चांगलं ढवळावं आणि त्यानंतर घरात पडलेल्या एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये हे रसायन भरावं आणि त्यानंतर तुळशीच्या पानांवर आणि संक्रमित भागांवर त्याचा वापर करावा. यामुळे तुळशीच्या रोपातून किडे लवकर निघून जाऊ शकतात. आता तुमच्या घरी असलेल्या तुळशीच्या रोपाला कीड लागली नसेल, पण तुम्हाला कीड लागू नये म्हणून त्याची काळजी घ्यायची असेल तरीसुद्धा कडुलिंबाची पानं बारीक करून तुळशीच्या रोपात नक्कीच घातली जाऊ शकतात. तर अशा प्रकारे कडक उन्हामुळे आपली तुळस वाळून जात असेल, सुकून जात असेल किंवा कोमेजून जात असेल तर ही तुळस भर उन्हाळ्यातही टवटवीत राहण्यासाठी आणि ती भरून राहण्यासाठी अशा प्रकारे तुळशीच्या रोपाची काळजी नक्कीच घेतली जाऊ शकते. कारण आधी सांगितल्याप्रमाणे घरात तुळस असणं आणि दिवसेंदिवस ती भरत जाणं हे सौभाग्य, आरोग्य आणि घरातील सुखाचं प्रतीक असतं. म्हणून निदान या गोष्टींसाठी तरी तुळशीच्या रोपाची काळजी नक्की घ्यावी असं सांगितलं जातं. तुम्ही तुमच्या घरात तुळशीच्या रोपाची काळजी कशी घेता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.